माता माईचा या पावन देवालाई पावन. दान पावले पेन गंगेला, वन गंगेला, पाताळ गंगेला, ससर कुंडला मळ गंगेला, जगदंबा त्या मातेला, येरमाळ्यात येडाईला, तुळजापुरात अंबिकाला, करड कोल्हापुरात माता लक्ष्मीला, पाथर्डीच्या मोठा देवीला, वणी मावली सप्तशृंगीला, मांढऱ्याच्या काळू आईला, चंद्रापुरात धुरपताला, मांढऱ्याच्या काळू आईला, धर्ममाईचा स्वर्गी पावला पावला. पंढरीच्या पांडुरंगाला, जेजुरीच्या देवा खंडेरायाला, संत वामन भाऊला, संत भगवान बाबांना, संत एकनाथाला, तुकारामाला, ज्ञानदेवाला स्वपान मुक्ताईला, जनाईला धर्म पावला. भाग्यवंताच्या लेकानं दिलं दान, भाग्यवंताच्या सुनमातेनं दिलं दान, दिलं माईने एक पातळ दान, फिटन माईच्या बाळाचा पती देवाचा आई पांग. चुकल मावले जीवनाची हान, इडा पिडा माईची जाईन, उजवी गुढी लागावा माईच्या या देवा संसारात. तुम्ही दिलं एका हाती देव तुम्हाला दीन ससर हाती, असा विठ्ठल रुक्मिणा सरका जोडा माईचा जन्माला जाईन. सोन्याचा लाल सुखाचा राहीन, केल्या कष्टाला माईच्या फळ देव दीन, केल्या कमईला येसीन गाई गोदान माई.